डोंबिवलीतील आलिशान पलावा सोसायटीत उघडकीस आलेल्या ड्रग्ज अड्ड्याच्या घटनेनंतर अवघे काही दिवस उलटत नाही तोच नवी मुंबईतील पनवेल रेल्वे स्थानकावर तब्बल पस्तीस कोटी रुपयांच्या मेथामफेटामाइन ड्रग्जची मोठी खेप जप्त करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. ही कारवाई बेंगळुरू येथील narcotics control bureau N C B आणि पनवेल रेल्वे पोलिसांच्या संयुक्त पथकाने गुप्त माहितीच्या आधारे केली असून या प्रकरणी एका नायजेरियन महिलेला अटक करण्यात आली आहे. तिला मंगला एक्सप्रेसने प्रवास करत असताना ट्रॅक करण्यात आले आणि स्थानकावर उतरतानाच तिला ताब्यात घेण्यात आले. तिच्याकडून तीन पॉईंट पाच किलो मेथ हे अत्यंत घातक आणि व्यसनाधीन बनवणारे ड्रग्ज जप्त करण्यात आले. आंतरराष्ट्रीय बाजारात या खेपेची किंमत तब्बल पस्तीस कोटी रुपये असल्याचा प्राथमिक अंदाज एन सी बीने वर्तवलाय. ही महिला कोणत्या आंतरराष्ट्रीय टोळीशी संबंधित होती, हे ड्रग्ज कुठून आले आणि कुठे पोहोचवायचे होते, या सर्व बाबींचा तपास एन सी बी आणि रेल्वे पोलीस सखोलपणे करत आहे. दरम्यान जप्त केलेले ड्रग्ज रेल्वे सुरक्षा दलाच्या आर पी एफ ताब्यात देण्यात आले असून आरोपी महिलेला न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी मिळवण्यात आली आहे. बेंगळुरू एन सी बीच्या माहितीवरून संयुक्त कारवाई करण्यात आली असून रेल्वे मार्गांचा गैरवापर करून ड्रग्ज तस्करी होत असल्याचे समोर आले असून यापुढेही अशा टोळ्यांविरुद्ध कठोर पावले उचलले जातील. या प्रकरणात आणखी आरोपींच्या अटकेसाठी शोधमोहीम सुरू असल्याचे रेल्वे पोलीस उपायुक्त प्रज्ञा शेडगे यांनी सांगितले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.